B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. दर मंगळवारी होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणते निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. दरम्यान पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना राज्याच्या मंत्रिमंडळानं आज खुशखबर दिली. राज्यात तब्बल पंधरा हजार पोलिसांची भरती करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. त्यामुळं पोलीस भरती होण्याचं पंधरा हजार उमेदवारांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तसंच रेशन धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये प्रति किलो वीस पैसे वाढ करून मंत्रिमंडळानं त्यांनाही दिलासा दिलाय.
राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यामध्ये धडाकेबाज चार निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये राज्यात पंधरा हजार पोलीस उमेदवार भरण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. त्यासाठी पुढील दोन महिन्यात भरतीची प्रक्रिया सुरू करण्याचे संकेत यावेळी देण्यात आले. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये या भरतीसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एकाच वेळी विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे आणि भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. त्यामध्ये पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ पदं, पोलीस शिपाई चालकाची दोनशे चौतीस पदं, बँड्समॅनची पंचवीस पदं, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदं यासह पाचशे चोपन्न कारागृह शिपाई पदांचा समावेश आहे. या भरतीसाठी प्रक्रिया राबवण्याचे अधिकार अतिरिक्त पोलीस महासंचालकांना दिले जाणार आहेत. तसंच या पदांसाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. याचबरोबर अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या वतीनं राज्यातील रेशन धान्य दुकानदारांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानदारांना प्रति किलो एक रुपये पन्नास पैसे कमिशन दिलं जात होतं. त्यामध्ये आज मंत्रिमंडळानं वीस पैसे वाढ करून हे कमिशन एक रुपये सत्तर पैसे केलंय. सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासासाठी तफावत निधी देण्याचाही निर्णय घेतलाय. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या महामंडळाच्या विविध कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत आणि शासन हमीची मुदत पाच वर्षासाठी वाढवण्यात आली आहे.